जय शंकर. श्री स्वामी समर्थ. प्रस्थान श्री शंकर महाराजांचे भाग सहावा. आज महाराजांचा नूर काही निराळाच होता. धोतर, अंगात लांब बाह्यांचा शर्ट, हातात अंगठ्या नाहीत की गळ्यात कंठी नाही, दाढी मिशा नाहीत, डोक्यावर केसांचं शिपतर नाही, केस बारीक ठेवलेले आणि नेहमी भेदक दिसणाऱ्या मोठमोठ्या डोळ्यात अपरंपार अशी कोवळीक, करुणा, ओठावर मंद स्मित. माणसं येत होती. महाराजांना नमस्कार करून समोरच्या गालिच्यावर बसत होती आणि मनातल्या मनात नवलही करीत होती, कारण आज महाराजांच्या वागण्यात बदल दिसत होता. उगीचच हसणं नाही, कुणाच्या खोड्या काढणं नाही, कुणाला गुद्दा मारणं नाही, एखादी शिवी देणं नाही. उलट महाराज प्रत्येकाला नमस्कार करीत होते. येणाऱ्या माणसानं हात जोडायच्या आधीच महाराजांचे हात जुळत होते. मान किंचित झुकत होती. मामा ढेकणेंच्या पुढे जेव्हा त्यांनी हात जोडले तेव्हा मामा संकोचून म्हणाले, हे हे काय महाराज, आम्ही तुमच्या पायांची धूळ, आम्हाला असं का बरं लाजवता? लाजवत नाही, सांगतो आहोत. शिवनाथ बाबांनी दिलेला धडा गिरवतो आहोत. आजवर नाही केलं, पण जाता जाता करावंसं वाटतंय. बाबांनी आपल्याला काय सांगितलं होतं महाराज? ताईसाहेबांनी कुतूहलानं विचारलं. त्याचं काय झालं, बाबा असेच सगळ्यांना नमस्कार करायचे. एक दिवस आम्ही त्यांना विचारलं, तुम्ही असे लहान मोठं न बघता प्रत्येकाला हात का जोडता? तेव्हा बाबा म्हणाले, हा सुद्धा साधनेचा एक भाग आहे शंकर. एकदा काय झालं, आमच्या गुरु महाराजांकडे एक गृहस्थ आले. म्हणाले, महाराज, मी सामान्य संसारी माणूस, अडाणी, माझ्याच्यानं पोथ्या पुराणाचं वाचन होत नाही, जप तप जमत नाही, मी काय करू? मला काहीतरी सोपंसं साधन सांगा.
गृहस्थ सात्विक, सरळ मनाचा. महाराज त्याला म्हणाले, अगदी सोपं आहे, पण निष्ठेनं केलं पाहिजे. करीन महाराज. समोर जे जे दिसेल त्याला देव समजून नमस्कार करायचा, अगदी वाकून. माणसं, पशु, पक्षी, झाडं माडं जे दिसेल त्याला करशील, जे दिसेल त्याला करशील? हो. म्हणून गृहस्थ निघून गेला. प्रथम त्याला ते अतिशय अवघड गेलं. आपल्यापेक्षा लहान हलक्या दर्जाच्या माणसांना नमस्कार करताना त्याला लाज वाटायची, पण त्याची निष्ठा प्रखर. माणूस शब्दाचा सच्चा. कुणी हसलं, कुणी त्याला वेड्यात काढलं तरी तो नमनाचं व्रत पाळीतच राहिला. हळूहळू त्याला त्यात आनंद वाटू लागला. पुढे पुढे तर त्याला त्याच्या पाळलेल्या कुत्र्यातही नामदेव दिसायला लागला. पिंजरातल्या पोपटात पांडुरंग दिसायला लागला. त्याचा अहंकार पार गेला आणि त्याला जे जे भेटे भूत ते ते भगवंताचे रूप दिसू लागलं. अशी त्या गृहस्थाची गोष्ट सांगून बाबा म्हणाले, शंकर, अरे नमस्कार म्हणजे नम्रता, न मन म्हणजे मनपण, त्याचं मीपण, मनातल्या वृत्ती, विकार हे सगळं नाहीसं करणं. हे झालं चराचरातलं नमन करायचं. पण सद्गुरूंना आपण वंदन करतो त्यात आणखी एक फार मोठा अर्थ आहे. ती एक शक्ती संक्रमणाची प्रक्रिया आहे. शिष्य गुरुच्या पायांच्या अंगठ्यावर आपल्या भ्रूमध्याची जागा टेकवून त्याला नमस्कार करतो. त्याचवेळी गुरु त्याच्या मस्तकावर आपला वरद हस्त ठेवून त्याला आशीर्वाद देतात. त्यावेळी त्या दोघांच्या देहाचं एक विद्युत वर्तुळ तयार होतं. साक्षात्कारी पुरुषाच्या देहातून विश्वात्मक चैतन्याचा विद्युत प्रवाह खेळत असतो. तो शिष्याच्या देहात संक्रांत होतो. गुरु शिष्याचे देह चेतनेच्या विद्युत प्रवाहाचं वर्तुळ बनले की शक्ती संक्रमण घडतं. शिष्य रूपांतरित होतो आणि एका अलौकिक माध्यमातून दोघांच्या मध्ये एक अतूट नातं निर्माण होतं. बाबांचं हे बोलणं सांगून महाराज त्या आठवणीत रंगल्यासारखे थोडा वेळ थांबले. मग म्हणाले, या सांगोवांगीच्या गोष्टी नाहीत बाबांनो, आम्ही अनुभव घेतला आहे याचा.
महाराजांचा चेहरा विचारमग्न झाला. त्यांच्या मुखावरचे भाव बदलत होते. केव्हा गंभीर, केव्हा करुणामय, तर केव्हा प्रेमविव्हळ. महाराज स्वामी समर्थांच्या चित्राकडे पुन्हा पुन्हा पाहत होते. जणू त्या दोघांचा काही संवाद चालला होता. महाराज आपल्या मनातल्या इच्छेला त्यांची अनुमती मागत होते. नगरला डॉक्टर धनेश्वरांना आणि सोलापूरला मधुबुवांना महाराजांनी आपला समाधी घेण्याचा मानस सांगितला होता. तिथी वार सारं ठरवलं होतं. जागा मात्र अजून ठरली नव्हती. असे शुभग्रह मागे आले होते. त्यावेळी त्यांनी स्थळ निश्चित केलं होतं. ते पुण्यातच होतं, गावात होतं. रावसाहेब मेहेंदळेंचे नातेवाईक श्री पेटकर यांची भुसारी वसाहतीत जवळजवळ 400 एकर जागा होती. ती जागा महाराजांना पसंत पडली होती. त्यांनी तिथे एका बाजूला मारुतीचं देऊळ बांधून घेतलं होतं. परंतु यावेळी महाराजांच्या मनात गावाबाहेर एखाद्या निवांत जागी राहावं असं होतं. ती अशी जागा मनातल्या मनात हेरीत होते. आताशा महाराजांच्या मनात सतत समाधीचाच विचार होता. त्यांना त्या परमशिवाच्या मिलनाची विलक्षण ओढ लागली होती. इथे चैन पडत नव्हतं. देहाचं ओझं केव्हा टाकून देईन आणि त्या प्रियतमाच्या मिठीत केव्हा विसावेन असं त्यांना झालं होतं. त्यांनी समोरच्या समर्थांच्या चित्राकडे पाहिलं आणि मग एकटक त्यांच्याकडेच पाहत राहिले. बघता बघता ते अगदी तटस्थ झाले. काही वेळाने त्यांचे डोळे आपोआप मिटले गेले. त्यांच्या त्या टपोऱ्या नेत्रातून आसवं उघडू लागली. महाराजांची पूर्वी कधीच न दिसलेली ही भावावस्था पाहून बैठकीतली सर्व मंडळी गंभीर झाली. प्रश्नार्थक नजरेनं एकमेकांकडे पाहू लागली, पण कुणालाच काही कळत नव्हतं. प्रेमावेग थोडासा ओसरल्यावर महाराज म्हणाले, बेबी, आपल्या माऊलीची एखादी विरहणी म्हण बेटा. विरानी कुठली म्हणू? विरानी नव्हे बरं, विरहिणी. प्रियतमाच्या विरहानं व्याकुळ झालेल्या विरहिणीनं गायलेली. मिलनाच्या परमानंदाची आठवण होऊन आताचा त्यांचा दुरावा असह्य झालेल्या प्रणयिनीची आर्तवाणी विरहिणी. बोलता बोलता महाराज स्वतःच गुणगुणू लागले. त्यांचे शब्द इतरांना कळले नाहीत, पण ताईसाहेबांना कळले. बाळाचे बोबडे बोल आईला कळावेत तसे. अंगावरून वारं गेलेल्या पतीचे अर्धस्फुट शब्द त्यांच्या पत्नीला कळावेत तसे.
सद्गुरूंचे मौनातून केलेले उपदेश त्यांच्याशी समरस झालेल्या शिष्याला कळावेत तसे त्या म्हणू लागल्या. घणू वाजे घुणघुणा, वारा वाहे ऋणजुना, भवतारकू हा कान्हा वेगी भेटवा का. चांद ओ चांदणे चापे ओ चंदणे, देवकी नंदणे वीण नावडे ओ. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, कान्हो वनमाळी वेगी भेटवा का. सुमनाची सेज शीतळ ओनिकी, पोळे आगीसारखी वेगी विझवा का. तुम्ही गातसा सुस्वरे, ऐकुणी द्यावी उत्तरे, कोकिळेवर जावे तुम्ही बाईयानो. दर्पणी पाहता रूप न दिसे ओ आपुले, बाप रखुमा देवीवरे मज ऐसे केले, मज ऐसे केले. ताईसाहेबांनी मारवा रागात गायलेल्या आर्तस्वरांनी भिजलेली शांतता भंग करीत महाराज हलकेच उद्गारले, अगदी खरं आहे. आता आरशात सुद्धा तोच दिसतोय. मी नाही, तोच, तोच. रात्रंदिवस त्याचाच ध्यास लागलाय. दीन तैशी रजनी झाली गे माये, पडिले दूरदेशी मज आठवे मानसी. नको नको हा विरह, कष्ट होता ती जीवासी. अवस्था लावूनी गेला, अजुनी का न ये, अजुनी का न ये, का न ये. असं म्हणत म्हणत महाराज एकदम उठले. लगबगीनं त्यांच्याजवळ आलेल्या रावसाहेबांना म्हणाले, चला बाहेर जाऊया, लांब गावाबाहेर. जय शंकर.